लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही रंगतदार झाल्याचं आपण सर्वांनीच पाहिलं असेल. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात तीन वेळा खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांचेच चुलत बंधू उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीसाठी उभ्या होत्या. सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा तब्बल दीड लाख एवढ्या मतधिक्याने पराभव केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा पराभव जिव्हारी लागला. त्यांना हा पराभव जिव्हारी लागल्यामुळे लागोलाग लगेच झालेल्या राज्यसभा निवडणुकीत त्यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांना तिकीट दिले. पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी राजीनामा दिल्यामुळे हे सीट रिक्त झाले होते. येथे छगन भुजबळ आणि पार्टीचे इतरही कार्यकर्ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण तरीही या सर्वांना डावलून अजित पवार यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांना तिकीट दिले. विरोधी पक्षातील एकाही उमेदवाराने उमेदवारी अर्ज न भरल्यामुळे सुनेत्रा पवार यांची बिनविरोध निवड झाली. राज्यसभा निवडणुकीत कोणाला मतदान देण्याचा हक्क असतो, कोण येथे मतदान करू शकतं, येथील मतदान प्रक्रिया कशी असते याबद्दल सामान्य माणसांना कोणत्याही प्रकारची माहिती नसल्याचं लक्षात आलं. आपण याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विवेक, आपले आमच्या Be Dhadak या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. राज्यसभेला वरिष्ठ सभागृह असे म्हटले जाते. लोकसभा आणि राज्यसभा असे संसदेचे दोन प्रकार येतात. राज्यसभेत निवडून आलेल्या सदस्याचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो. राज्यसभेमध्ये एकूण दोनशे पन्नास जागा म्हणजेच दोनशे पन्नास खासदार असतात. येथे बारा खासदार हे राष्ट्रपती नामनिर्देशित, दोन खासदार हे केंद्रशासित प्रदेश आणि दोनशे छत्तीस खासदार हे निवडून दिलेले असतात. राष्ट्रपतींकडून निर्देशित करण्यात आलेले बारा खासदार हे कला, विज्ञान, खेळ आणि इतर प्रकारांमधील असतात. तसेच इतर दोनशे छत्तीस खासदार हे त्या त्या राज्यातील विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या आमदारांच्या संख्येवरती अवलंबून असतात. महाराष्ट्रातून राज्यसभेवरती तब्बल एकोणीस खासदार निवडून दिले जातात. उपराष्ट्रपती हे राज्यसभेतील पदसिद्ध सभापती असतात. दर दोन वर्षांनी राज्यसभेतील दोन तृतीयांश सदस्य हे निवृत्त होतात आणि त्यांच्या जागेवरती तेवढेच सदस्य म्हणजेच खासदार हे परत निवडून दिले जातात. राज्यसभा सदस्य होण्यासाठी काही अटी या नेमून दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची अट आपल्या सर्वांनाच माहीत असलेली, निवडणुकीला उभा राहिलेला सदस्य हा भारताचा नागरिक असावा, त्याचे वय हे तीस वर्षांपेक्षा जास्त असावे आणि संसदेने ठरवून दिलेल्या वेळोवेळी अटी आणि नियमांचे त्याने पालन केलेले असावे. प्रफुल्ल पटेल या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्याध्यक्ष असणाऱ्या नेत्याने राजीनामा दिल्यामुळे त्यांचे सीट रिक्त झाले होते. तेथे सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात आली. आता आपण महाराष्ट्रात या निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवली जाते ते समजून घेऊया. राज्यसभा निवडणुकीच्या जागांच्या संख्येत एक ही संख्या मिळून तिला राज्यातील विधानसभेच्या जागांच्या संख्येने विभाजित केल्यानंतर जी संख्या मिळते तेवढे मतदान हे निवडून येणाऱ्या उमेदवाराला हवे असते. समजा यंदा राज्यातील राज्यसभेच्या सहा जागांवरती निवडणूक होणार आहे.
त्या त्यासाठी आपण सहा या संख्येत एक ही संख्या मिळवायची. सहा अधिक एक सात. आपल्या महाराष्ट्रातील टोटल विधानसभेच्या आमदारांची संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी या संख्येला सात या संख्येने भागिले असता बेचाळीस ही संख्या मिळते. त्या सहा उमेदवारांना निवडून येण्यासाठी प्रत्येकी ह्या भागाकाराच्या उत्तरा एवढेच म्हणजे बेचाळीस मतांची आवश्यकता असते. आता आपण राज्यसभा खासदार कशा प्रकारे निवडून येतो आणि ती निवडणुकीची प्रक्रिया कशी असते ते समजून घेऊया. समजा राज्यातून सहा उमेदवार निवडणुकीला उभे राहिले असतील तर तेथील विधानसभेच्या प्रत्येक आमदाराने सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील राज्यसभा उमेदवारांना मतदान करायचे असते. त्यांनी पसंतीक्रम दिलेला उमेदवार याची शेवटी काउंटिंग होते. त्या काउंटिंगमध्ये सर्वात जास्त मतं मिळालेला उमेदवार राज्यसभेत खासदार म्हणून निवडणूक आयोगाच्या वतीने घोषित करण्यात येतो. एखाद्या उमेदवाराकडे त्याला निवडून येण्या इतके गरजेचे मतं नसतील, पण त्याच्याच पक्षातील दुसऱ्या उमेदवाराने गरजेपेक्षा जास्त मतं घेतली तर ती मतं या उमेदवाराला दिली जातात. एखाद्या पक्षाने राज्यात निवडणुका जिंकल्या म्हणजेच राज्यसभेत त्याचं संख्याबळ हे वाढत जातं, कारण विधानसभेत निवडून आलेल्या आमदारांच्या मतावरतीच राज्यसभेतील खासदार हे निवडून दिले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या पक्षाचं संख्याबळ जास्त असल्यामुळे त्या निवडून आल्या. त्यांच्या विरोधात विरोधी पक्षाने कोणताही उमेदवार दिला नसल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची निवडणूक झाली नाही आणि त्या बिनविरोध निवडून आल्या. सध्या बारामतीमधून तीन खासदार हे जनतेचं प्रतिनिधित्व करताना दिसून येणार आहेत. लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे आणि राज्यसभेमध्ये शरद पवार आणि सुनेत्रा पवार अशी या तीन खासदारांची नावे आपल्याला सांगता येतील. सुनेत्रा पवार ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या रिक्त झालेल्या जागेवरती निवडून आल्या. प्रफुल्ल पटेल हे जुलै दोन हजार बावीस रोजी राज्यसभेवरती निवडून गेले होते. त्यांचा कार्यकाळ हा जुलै दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार अठ्ठावीस असा होता. पण त्यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये राजीनामा दिल्यामुळे येथे पोटनिवडणूक घेण्यात आली. या पोटनिवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार या बिनविरोध निवडून आल्या. आता सुनेत्रा पवार यांचा राज्यसभेतील खासदार पदाचा कार्यकाल हा जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राहणार आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रफुल्ल पटेल यांनी परत निवडणूक लढवल्यामुळे त्यांचा कार्यकाल हा जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार तीस पर्यंत ते राज्यसभेचे खासदार म्हणून कार्यरत राहतील. लोकसभेमध्ये जनतेतून निवडून न येता राज्यसभेतून निवडून आलेल्या सुनेत्रा पवार यांच्या कामगिरीकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून जर त्या निवडून आल्या असत्या तर त्यांनी प्रत्यक्षरित्या जनतेचं प्रतिनिधित्व केलं असतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाने त्यांना राज्यसभेवरती संधी दिल्यामुळे अप्रत्यक्षरित्या त्या आता जनतेचंच प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसून येणार आहे.
आता सुनेत्रा पवार यांची राज्यसभेतील कामगिरी कशी राहतील आणि बारामती किंवा महाराष्ट्रातील जनतेसाठी त्या कोणत्या प्रकारच्या योजना आणतात याकडे आता महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार आता कशा प्रकारे काम करतील? आपले मत आम्हाला कमेंटद्वारे सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.